हिमायतनगर शहर परिसरात गारांचा पाऊस, शेतकरी संकटात. निसर्गाने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास पळवला. शहर व तालुक्यात सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. त्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. आजच्या या अवकाळी संकटामुळे निसर्गाने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास पळवल्या असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी केली जात आहे. हिमायतनगर शहर व तालुका परिसरात वादळी वाऱ्यांसह आज सायंकाळी गारांचा पाऊस झाला. सुपारी पेक्षाही मोठ्या गारा पडल्यामुळे अनेकांचे एकच धावपळ उडाली. तर शेती पिकात असलेला हरभरा, गहू, करडई, तूर यासह अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गारांचा पाऊस जवळगाव, विरसनी, कामारी, सरसम यासह अनेक गाव परिसरात झाला आहे. तर आंब्याच्या झाडाला आलेला मोहर देखील मोठ्या प्रमाणात गळून पडला आहे. तर वैरणाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.